होळकर घराण्याचं राजचिन्ह. मराठी अंमलातलं मुख्यत्वे पेशवाईतलं एक इतिहासप्रसिद्ध घराणं म्हणजे होळकर घराणं. या घराण्याचा पाया रचला सरदार मल्हारराव होळकर यांनी, तर कळस चढवला अहिल्याबाई होळकर यांनी. या घराण्याने उत्तरेकडे राज्य विस्तार करून आत्ताच्या मध्य प्रदेशात स्वतंत्र संस्थान स्थापलं. होळकरांच्या राजचिन्हात अहिल्याबाईंनी योजलेल्या आणि अंमलात आणलेल्या रामराज्याची पाळमुळं दिसून येतात. त्यांची राजकीय मूल्य, श्रद्धा आणि संकल्पना आदर्शवत होत्या, त्याचा विचार राजचिन्हात दिसून येतो. होळकर राजघराण्याच्या राजचिन्हांवर प्राहोमेशोलभ्या श्री कर्तुः प्रारब्धात असं वाक्य आहे. हे शिवपुराणात भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलं की हे देवी, कर्तृत्व आणि प्रारब्ध यांची जोड जमली की मनुष्य वैभवशाली होतो. कर्तृत्व पाहून प्रसन्न होऊन ईश्वर धन आणि यश देतो. या राजचिन्हांमध्ये जमीन, त्यावर गहू आणि अफूच्या पिकांनी भरलेली शेती दाखवली आहे, जे समृद्धीचं प्रतीक आहे. उजव्या बाजूला नंदी आणि तलवार आहे. नंदी श्री शंकराच्या आशीर्वादाचं, तर तलवार शौर्याचं प्रतीक आहे. तलवारीच्या सामर्थ्याने मिळवलेली विजयश्री आणि न्यायाचं रक्षण करण्यासाठी सुसज्ज असलेली तलवार प्रतीक रूपाने या चिन्हांमध्ये आहे. डाव्या बाजूला घोडा आणि भाला अशी प्रतीकं आहेत. घोडा हे यशाचं प्रतीक, तर विजयाचं प्रतीक भाला आहे. या राजचिन्हात भाल्यावर विजयाचा ध्वज फडकत असलेलाही दिसतो. तर वरील बाजूला छत्र आणि छत्राखाली सूर्य आहे. वंशाचं आणि क्षत्रियत्वाचं प्रतीक सूर्य आहे. सर्वात वर ईश्वराची छत्रछाया सर्वांवर सदैव असावी यासाठी ईश्वराचं छत्र वरदहस्त रूपाने सर्वांवर आहे. ईश्वराच्या वरदहस्तामुळेच होळकरांच्या राज्याचा सूर्य सदैव अस्तित्वात आहे आणि राहील याची साक्ष राजचिन्ह पाहिल्यानंतर पटते. असं अर्थपूर्ण राजचिन्ह असलेल्या होळकर घराण्याचं राज्य आदर्श स्वरूपाचं होतं.